श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. प्रातस्मरणीय गंधे महाराजांनी आपल्या कीर्तन सेवेद्वारे संपूर्ण भारतवर्षामध्ये हजारो श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. शेकडो शिष्यांना भक्ती, ज्ञान, वैराग्य याचा उपदेश केला. याबरोबर बद्धावस्थेपासून सिद्धावस्थेपर्यंत प्रवास कसा करावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून स्वतःचं जीवन आदर्श करून ठेवलं. श्रोते हो, महाराजांना जाऊन आता 23 वर्ष होत आहेत. प्रत्यक्ष महाराजांचा उपदेश ज्यांना ज्यांना प्राप्त झाला, प्रत्यक्ष महाराजांचा अलौकिक कीर्तनाचा आनंद ज्यांना ज्यांना घेता आला ते तर भाग्यवान आहेच. पण खरं सांगू का, आपणही तेवढेच भाग्यवान आहात की आज महाराज नाही आहेत, अनेकांनी महाराजांना पाहिलेलंही नाही आहे. पण महाराजांच्या साधना काळात, महाराजांच्या या दिव्य प्रवासात अंतर्मुख झालेलं असताना अनेक वेळा महाराजांना ज्या ज्या काही भावना, तरंग अंतरंगात उठले ते त्यांनी शब्दांकित करून ठेवले, काव्यरूपामध्ये लिहून ठेवले. ते शब्द, ते काव्य आजही तुम्हाला मला प्रेरणादायी ठरणार आहेत. आजही आपण त्याच्यावर चिंतन केलं, मनन केलं, आजही महाराजांनी लिहिलेले वाक्य आपण ऐकले, अर्थात आपल्याला माहिती आहे ऐकायचं म्हणजे कानाने नाही, कृतीमध्ये ऐकले, तर प्रातस्मरणीय गंधे महाराज तुमच्या माझ्या जवळ आहेत याची प्रचिती आपल्याला नक्की येईल. आणि ही प्रचिती यायलाच पाहिजे. याचं कारण आहे, संत भगवंत ज्यावेळेला लौकिक स्वरूपामध्ये कार्य करतात त्यावेळेला हे कार्य जरी लौकिक रूपाने पूर्ण होत असलं तरी त्यांनी केलेला उपदेश, त्यांनी केलेलं मार्गदर्शन, त्यांनी लिहिलेले अभंग, त्यांनी घडवलेलं चरित्र हे पाठीमागे येणाऱ्यांसाठी अलौकिक रूपाने उरलेलंच असतं. देह प्राप्त होऊन देहात कार्य करणं हे जरी लौकिक कार्य असलं तरी ज्यावेळेला ते देह सोडतात, ज्यावेळेला भगवान अवतार संपवतात, त्यावेळेला पाठीमागे जे उरतं आणि पाठीमागे जे घडतं ते अलौकिक कार्य तुमच्या माझ्याकरता असतं. ते येणाऱ्या अनेक पिढ्यांना आदर्श देत असतं, यात वादच नाही. अहो, स्वतः समर्थसुद्धा म्हणालेत, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर श्रीराम.
तुम्हाला असं वाटेल माझी काया गेली, वाणी गेली, नका काळजी करू, मी या जगामध्ये आहे. नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, जेणे सायुज्याची वाट गवसेल की श्रीराम. बाकीचा आटापिटा करण्यापेक्षा, बाकी नको त्यांच्या नादी लागण्यापेक्षा आणि भोंदूगिरीमध्ये अडकण्यापेक्षा, कारण हे आज समाजाला काय, आपल्या धर्माला किंवा आपल्या संस्कृतीला किंवा हा जो सदाचाराचा मार्ग आहे ना, याला पोखरणारे कोण असतील तर बाहेरून धर्माचा, भक्तीचा किंवा उपासनेचा आव आणणारे, बाहेरून दाखवणारे, पण कृतीमध्ये किंवा अंतर्मुख होताना याचा लवलेशही नसणारे, अशांनी खूप मोठा बाजार मांडला आहे. मंडळी, या बाजारामध्ये आपल्याला तरायचं आहे. या बाजारात असताना, या बाजारात राहताना आपल्याला यातून आपल्या कल्याणाची वाट मोकळी करायची आहे. म्हणून इथे थोडा त्याचा उल्लेख केला. अर्थात त्याचा आपला काही फारसा संबंध नाही, पण काय असतं माहिती आहे का, रस्त्यात खड्डे कसे असतात, कुठे असतात, थोडीफार माहिती असलीच पाहिजे. श्रोते हो, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संतांनी समाजाला मार्गदर्शन केलं, ते आदर्श जीवन घडवून, आदर्श उपदेश करून. समर्थ म्हणाले की बाकी खटपट करू नका, बाकीच्यांच्या नादी लागू नका. तुम्हाला जर मला भेटायचं आहे किंवा मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला कळवून घ्यायचं असेल तर पहा माझा ग्रंथ नीट, तेने सायुज्याची वाट गवसेल की. त्याचप्रमाणे मंडळी, प्रातस्मरणीय महाराजांनी स्वतःच्या आत्मानुभूतीतून लिहिलेले काव्य, स्वतःच्या आत्मानुभूतीतून लिहिलेले उपदेशात्मक संदेश तुम्हाला मला नेहमीच प्रेरित करीत राहतील आणि पुढेही प्रेरित करत राहू, यासाठी हा खटाटोप आहे. श्रोते हो, महाराज असतानाच जय जय रघुवीर समर्थ नावाचं एक छोटंसं एक 50 पानी पुस्तक प्रसिद्ध झालं होतं. त्यात महाराजांनी उपासना म्हणजे काय याबद्दल थोडं लिहून ठेवलं होतं. ऐकूया त्यांच्या शब्दामध्ये. उपासना, उपासनेचा मोठा आश्रयो, उपासने विण निराश्रयो, उदंड करिता जयो प्राप्त नोहे. उपासना म्हणजे काय? जीवनामध्ये उपासनेचा फार मोठा आधार प्राप्त होतो. म्हणून उपासना म्हणजे काय हे आधी प्रत्येकास कळावयास हवे. ज्या कर्माने मुख्य आसनावर बसलेला परमेश्वर तुम्हाला आपल्या शेजारी उपआसनावर बसवतो त्याला उपासना म्हणतात.
लक्षात घ्या, ज्या कर्माने मुख्य आसनावर बसलेला परमेश्वर तुम्हाला आपल्या शेजारी उपआसनावर बसवतो त्याला उपासना म्हणतात. उपासना म्हणजे हरिकृपेचं पीक घेण्याकरता नामाची पेरणी करण्यापूर्वी प्रारब्धाची जमीन नांगरण्यासाठी ईश्वरानेच निर्माण केलेला व सत्पुरुषांनी जाहीर केलेला नांगर म्हणजे उपासना. उपासना म्हणजे काय मंडळी? हरिकृपेचे पीक घेण्यासाठी नामाची पेरणी करण्यापूर्वी, हां, म्हणजे आपण नाम घेतोय नाम घेतोय म्हणजे उपासना नाही. हरिकृपेचं, देवाच्या कृपेचं पीक घेण्याकरता नामाची पेरणी करण्यापूर्वी, म्हणजे नाम घेण्यापूर्वी आपलं जे काही खडतर प्रारब्ध असतं, हे प्रारब्ध नांगरलं तर पाहिजे ना. या प्रारब्धाची जमीन नांगरण्यासाठी ईश्वरानेच निर्माण केलेला, म्हणजे अर्थात हे काही कुणी निर्माण केले नाही, हे भगवंतानीच प्रेरणा देऊन सत्पुरुषांनी जाहीर करून जो नांगर म्हणजे ते प्रारब्धाची जमीन उकरण्यासाठी जो नांगर केला आहे त्याला उपासना म्हणतात. श्रोते हो, महाराज म्हणतात जमीन कितीही भुसभुशीत असली तरी प्रत्येक पीक घेतल्यावरती नांगरणी करावीच लागते. त्याप्रमाणे सुखाचे नित्य पीक घेणाऱ्या भाग्यवंत व लक्ष्मीवंत माणसाने सुद्धा उपासनेच्या नांगराने नित्य प्रारब्धाच्या जमिनीची नांगरणी चालूच ठेवली पाहिजे. फार महत्त्वाचं वाक्य आहे मंडळी. भाग्यवंत लक्ष्मीवंत आताची परिस्थिती जरी असली तरीसुद्धा नांगरणं चालू ठेवलं पाहिजे. हे लक्ष्मीवंत असणं, भाग्यवंत असणं हे गतजन्मी केलेल्या नांगरणीचा परिणाम आहे किंवा काही काळापूर्वी नांगरलेल्या जमिनीचं उत्तम पीक असं म्हणायला हरकत नाही. पण आता थांबलं पाहिजे का? अजिबात नाही. भाग्यवंत लक्ष्मीवंत माणसाने सुद्धा सतत आपल्या प्रारब्धाची नांगरणी चालू ठेवली पाहिजे. महाराज म्हणतात, एखाद्याच्या प्रारब्धाची जमीन थोडी कठीण असेल, जीवनात अपयशाचे मुरूम लागत असतील असं वाटलं तर थोड्या कडक उपासनेचा लोखंडी नांगर वापरावा, नक्की यश येईल. पण वाल्या कोळ्यासारखा प्रारब्धाचा डोंगर फोडायचा असेल तर लाकडी किंवा लोखंडी नांगर चालणार नाही. म्हणजे थोडक्यात सामान्य उपासना चालणार नाही. कठोर उपासनेचा बुलढोझरच लावावा लागेल. बुलढोझर तासाला 50 लिटर डिझेल खातो, भाडेही खूप असते, पण 1000 माणूस एका महिन्यात करणार नाही ते काम तो एका दिवसात करतो. बुलढोझरचा ताकदवान फाळ लागला की कितीही कठीण जमीन नांगरली जाते, मोठमोठे पहाड उद्ध्वस्त होतात. त्याचप्रमाणे उपासनेच्या बुलढोझरचा ताकदवान फाळ लागला की प्रारब्धाची कितीही कठीण असलेली जमीन ती सुपीक होते. श्रद्धेने उपासनेची ताकद वाढते. सामान्य नांगराचे रूपांतर यंत्रात होते. मंडळी, इथे महाराजांनी उपासनेबरोबर श्रद्धेला विशेष महत्त्व दिले बरं, कारण आपण अनेक वेळा उपासना करतो, नाही असं नाही, पण अंतःकरणामध्ये असलेली श्रद्धा, श्रद्धेने उपासनेची ताकद वाढते. सामान्य नांगराणी जशी जमीन नांगरणं तितकं सोपं नाही जितकं यंत्राणी नांगरणं किंवा यंत्रकृत नांगराणी नांगरणं सोपं आहे. त्याप्रमाणे श्रद्धा जर असेल तर उपासनेची ताकद आपोआप वाढतीच. उपासना स्थिर होण्यासाठी आधी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या मनात स्थिर व्हायला हवी. ती कोणती? तर एक लक्षात ठेवा, बदलू शकत नाही असं कोणतंही प्रारब्ध नाही. 2, बदलत नाही अशा कोणत्याही रेषा हातावर नाहीत. कितीही प्रारब्ध कठीण असेल तर उपासनेने विद्यार्थिया विद्या, धनार्थिया धन, पुत्रार्थिया पुत्र आणि मोक्षार्थिया गती प्राप्त होते. ही श्रद्धेची स्थिरता गुरुकृपेने प्राप्त होते, बल वाढते. गुरुकृपेचे पाठबळ नसेल तर असं म्हणावंच लागतं, आवाहनम न जानामि न जानामि तवार्चनम पूजांचैव न जानामि क्षम्यताम परमेश्वर. आम्हाला अध्यात्मातलं काही कळत नाही, आम्हाला क्षमा करा. पण गुरुकृपा ज्याला मिळाली तो मोठ्या विश्वासाने म्हणतो, आवाहनम जानामि. गुरुकृपा प्राप्त झालेले तुकोबारायांसारखे एक सामान्य, ज्यांनी वेदांचा अभ्यास केला नाही, शास्त्रांचा अभ्यास, अहो वेदशास्त्र सोडा, सामान्य व्यवहारात उपयोगाला येणारं व्यावहारिक शिक्षणसुद्धा ज्यांचं झालं नाही, ते देखील मोठमोठ्या वेदशास्त्राचा अभ्यास केलेल्या पंडितांना म्हणाले, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इतरांनी व्हावा भार माथा. गुरुकृपेने प्राप्त झालेल्या उपासनेच्या साधनेने नांगरणी करून सत्कर्माची पेरणी केल्यावर आराध्य उपास्य देवतेला आवाहन केल्याबरोबर प्रारब्धाच्या जमिनीतील हरिकृपेचं पीक लगेच दिसू लागतं व तीच यशस्वी उपासना होय. गुरुकृपेने अशी यशस्वी उपासना करणाराच म्हणू शकतो आवाहनम जानामी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, किती सोप्या शब्दात आणि संपूर्ण जीवन बदलून टाकणारा उपदेश आहे. उपासना केलीच पाहिजे.
गुरुकृपेच्या आधारावर झाली पाहिजे, गुरूंची कृपा प्राप्त झाली पाहिजे. आणि जीवनामध्ये कसलेही प्रश्न असले, कितीही अडचणी असल्या, काहीही असलं तरी उपासनेशिवाय ते बदलत नाही एवढं निश्चित. आणि हो, किती साध्या सोप्या शब्दात महाराजांनी सांगून टाकलं की सहज होत नसेल तर खडतर, जमीन साधी नाही आहे, सगळा मुरुमच आहे, सगळा खडकाळ भाग आहे, तर मग बुलढोझर लावा. बरं, बुलढोझर लावल्याचा परिणामसुद्धा महाराजांनी किती सोप्या शब्दात सांगितला की ज्या वेळेला बुलढोझर लागतो त्यावेळेला तो 1000 माणसांचं काम एकदा करतो. त्याप्रमाणे खडतर उपासनेने का होईना पण आपल्या प्रारब्धाचा खडक आपल्याला फोडताच आला पाहिजे. आणि हो, त्यातही महाराजांनी किती छान सांगितलं की ज्या वेळेला बुलढोझर चालवायचा ना तेव्हा एका तासाला तो 50-50 लिटर डिझेल मागतोच, त्याचं भाडंही खूप असतं, मग ते तर द्यावं लागेल ना मंडळी. महाराजांनी कीर्तनात एक छान उदाहरण सांगितलं होतं. महाराज म्हणले, प्रवास करायचा आहे ना, साध्यापर्यंत पोहोचायचं आहे ना, मग जसं एखाद्या गावाला पोहोचायचं आहे, बसस्टँडवर गेलो, बसस्टँडवर पाहिलं तर 2 बस उभ्या होत्या, एक लक्झरी होती, दुसरी साधी उभी होती. महाराज म्हणले, माणसाच्या मनात विचार सुरू झाला, लक्झरीने जावं तर तिकीट जरा जास्त आहे आणि साध्या बसने जावं तर गर्दी जरा जास्त आहे, मग काय करायचं? महाराज म्हणले, कोणत्या तरी एका बसमध्ये पटकन बसा. तुम्ही जर बसस्टँडवर बसून विचार करत बसाल तर बसस्टँडवरच बसाल. तुम्हाला साध्यापर्यंत पोहोचायचं आहे तर एका गाडीत बसा. जर खरंच आपल्याला जीवनात काही बदल घडवायचा आहे ना तर तात्काळ उपासनेच्या गाडीमध्ये बसा आणि उपासनेच्या गाडीत बसून परमेश्वर नावाचं साध्य साध्य करून घ्या. जेव्हा परमेश्वर नावाचं साध्य साध्य होतं ना मंडळी, त्यावेळेला तर माऊलींनी सांगितलंच आहे की तो कसा आहे, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सगळ्या सुखांचं आगर, ज्याच्यातून सगळ्या सुखांची निर्मिती होती, जेव्हा तोच प्राप्त होतो तेव्हा वेगळं सुख मागण्याची गरज उरत नाही, वेगळं सुख पाहिजे ही अपेक्षा उरत नाही. आणि या सगळ्या प्रवासाला कारणीभूत ठरते ती उपासना, उपासना, उपासना. निश्चित आपल्या जीवनात बदल घडवेल अशी आपण प्रार्थना करूया आणि महाराजांना विनंती करूया, जशी तुम्ही उपासना केली आमच्याकडूनही उपासना करवून घ्या. जय जय रघुवीर समर्थ.